पुढील कविता सादर करते विठ्ठल जाधव.
कवितेचं शीर्षक आहे माय आणि माती. माय आणि माती. जेव्हा माय गावाकडून येते, जेव्हा माय गावाकडून येते तेव्हा तिच्या पायांना चिटकून येते माती. जेव्हा माय गावाकडून येते तेव्हा तिच्या पायांना चिटकून येते माती आणि घामामुळं ओले झालेले मातीचे तिचे पाय, आणि घामामुळं ओले झालेले मातीचे तिचे पाय उमटतात मी किरायानं घेतलेल्या वन बी एच केच्या फरशीवर. जेव्हा माय गावाकडून येते तेव्हा तिच्या पायांना चिटकून येते माती आणि घामामुळं ओले झालेले मातीचे तिचे पाय उमटतात मी किरायानं घेतलेल्या वन बी एच केच्या फरशीवर. तेव्हा तेव्हा क्षणभर रागही येत असेल, तेव्हा क्षणभर रागही येत असेल माझ्यासह माझ्या बायका पोरांना. तेव्हा क्षणभर रागही येत असेल माझ्यासह माझ्या बायका पोरांना. पण पण आता माझं वय वाढत जाताना, पण आता माझं वय वाढत जाताना मला हे कळत चाललंय की पायांची नक्षी किती सुंदर उमटते सहजच चौकोनी फरशीवर. पण आता माझं वय वाढत जाताना मला हे कळत चाललंय की पायांची नक्षी किती सुंदर उमटते सहजच चौकोनी फरशीवर. आणि या वाढत्या वयात, आणि या वाढत्या वयात मला हेही कळत चाललंय, आणि या वाढत्या वयात मला हेही कळत चाललंय की माय आणि माती, माय आणि माती यांचा संबंध किती अतूट असतो, यांचा संबंध किती अतूट असतो. माय माती होते, माय माती होते आणि माती माय होते, माती माय होते. धन्यवाद.
माय आणि माती दोन्हीही जन्मदात्या, या दोघींचाही सुरेल संगम विठ्ठल माननीय विठ्ठल जाधव यांनी अतिशय सुंदर शब्दात गुंफला आहे. यानंतर.